चला शेतकरी बंधूंनो, हे बघा सोयाबीनमध्ये एवढं गवत आलेलं आहे की सांगू शकत नाही असं गवत आलेलं आहे. तरी सर्वांनी कोण कोण येत आहे गवत काढण्यासाठी बघा, सर्वजण कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. बघा कसं आहे गवत, हे बघा ह्याच्यामध्ये पूर्ण काट्याचं गवत आहे. कापायला तर काय दुनियाची परेशानी व्हायला लागली, काय करावं काही समजत नाही काय नाही. बघा आम्ही गवत कापतोय. हे बघा पूर्ण आवडामध्ये गवत झालेलं आहे. हे बघा आम्ही कापून बा भारे बांधून घराकडे नेत आहे तिकडं. एवढं मोठं गवत आल्यामुळं सोयाबीनमध्ये किती भरपूर गवत आलेलं आहे. तरी सर्वांना या गवत कापा कोण कोण येणार आहे काय नाही ते कमेंट करा, लाईक करा. ओके, चला भेटू दुसऱ्या ब्लॉकमध्ये. बघा हे बघा दोन तीन माणसं आहेत आपल्याकडे कामासाठी. हे बघा इकडे कापण्यासाठी आहे आणि दुसरा माणूस हे बघा इकडं आपले हे वैरणीचे भारे घेऊन जाण्यासाठी आहेत. बघा एवढं गवत आले, तिघं चौघजण आहे तरी पण काही गवत आम्हाला संपवायचा प्रयत्नच करत नाही त्यांनी. एवढं गवत झालेलं आहे बघा शेतामध्ये, सोयाबीनमध्ये. काय हाल केली पावसानं आणि या शेतामध्ये गवतानं. बघा शेतकरी किती संकटामध्ये दावा घेऊन पळते बघा. तेव का तेव का बघायतलो का.